पावसाळी अधिवेशनाच्या सभागृहात रमीचा गेम खेळत असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरामध्ये त्यांच्या विरोधात निषेध आंदोलनं, निदर्शनं केली गेली. यानंतर विरोधकांकडून देखील मोठ्या प्रमाणावर कृषीमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरती आहे. यामुळे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे चांगलेच अडचणीत सापडलेले आहेत. त्यांनी नंदुरबार धुळे दौऱ्यावर असताना नंदुरबार जिल्ह्यातील शनीमांडळ या ठिकाणी शनिदेवाची पूजा करत दर्शन घेतल्यानं अनेक चर्चांना आता उधाण आलंय. राजीनाम्याची कारवाई होणार अशा चर्चा रंगलेल्या असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनाम्याचं सावट दूर व्हावं यासाठी शनिदेवांचं दर्शन घेऊन साकडं घातलं असावं अशा चर्चांना आता या पूजेमुळे उधाण आलंय. Bureau report, Lumbini News, Nandurbar.
शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. आमच्या सरपंचाने या ठिकाणी काही मागणी मांडली की कांद्याच्या प्रश्नावर, वेगवेगळ्या प्रश्नावर काही निधी या ठिकाणी उपलब्ध होण्याचा बाकी आहे. मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली साडेसाती नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्या जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.